नमस्कार. हवामानाचे अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. आज उत्तर कोकण ते दक्षिण बांगलादेशपर्यंत एक कमी दाबाचे द्रोणी क्षेत्र दक्षिण छत्तीसगडवरून जात आहे. कोकण व गोवा, मराठ व मराठवाड्यात पुढील पाच दिवस तर मध्य महाराष्ट्र व विदर्भात पुढील दोन ते तीन दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रायगड, रत्नागिरी व पुणे येथे व उद्या पालघर आणि नाशिक येथे मेघगर्जना व विजांच्या कडकडासहित तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व पुणे येथे आणि पालघर व नाशिक येथे उद्या रेड अलर्ट दिलेला आहे. अत्यंत जोरदार पाऊस म्हणजे चोवीस तासात वीस सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर येथे पंचवीस ते सत्तावीस तारखेला, ठाणे, मुंबई व रायगड येथे सव्वीस तारखेला, सिंधुदुर्ग येथे आज पंचवीस तारखेला, धुळे व नंदुरबार येथे उद्या सव्वीस तारखेला, नाशिक येथे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला, अहमदनगर येथे आज पंचवीस तारखेला व पुणे येथे पुढील दोन दिवस तर सातारा, औरंगाबाद, जालना व बीड येथे आज तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडासहित खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना पुढील दोन ते तीन दिवस ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांना पुढील दोन ते तीन दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडासहित जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याच्या चारही उपविभागातील बऱ्याच जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे व आसपासच्या परिसरात पुढील दोन दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासहित खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यासाठी पुढील दोन दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यानंतर पुढील तीन ते चार दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापुढील हवामानाचा अंदाज व माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.